आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून आज सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. यानिमित्त राज्यातील जनतेला मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण अर्पण केलेले शहीद आणि स्वातंत्र्यवीरांनाही त्रिवार वंदन करतो. नऊ ऑगस्ट क्रांती दिनापासून राज्यात हर घर तिरंगा अभियान उत्साहात सुरू आहे. तिरंगाच्या सन्मानासाठी अनेक कार्यक्रम आपण साजरे केले आहेत. त्यामुळे स्वातंत्र्य दिनाचा उत्साह आज शिगेला पोहोचला आहे. देशप्रेमाची ही जे ज्योत आपल्या हृदयात अशीच कायम तेवत राहिली पाहिजे. सुजलाम सुफलाम अशा या भारतभूमीच्या स्वातंत्र्याचा हा सोहळा आपल्या देशाप्रती असलेल्या आपल्या कर्तव्यांची आठवण करून देतोय. देशातील प्रत्येक घटकाचा विकास हीच आपली जबाबदारी आहे. त्या जबाबदारीचं स्मरण करून देणारा आजचा दिवस आहे.